नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण नगर परिषदेची रणधुमाळी सध्या जोरदारपणे सुरू आहे. अगदी अखेरच्या टप्प्यामध्ये आता प्रचार येऊ घातलेला असतानाच फलटण नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी शिवसेना, राजेगट, राष्ट्रीय काँग्रेस, मित्रपक्ष भीमाकृष्ण विकास आघाडी यांचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर आपल्या समवेत आहेत. त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. बाबा, आपलं Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. खरं तर बाबा, तुम्ही थेट नगराध्यक्ष पदाला यावेळी सामोरं जात आहात. सध्या कशा प्रकारे आपला प्रचार सुरू आहे?
सध्या मी हाऊस टू हाऊस प्रचारच चालू करतोय, कारण मला जास्तीत जास्त नागरिकांचा संपर्क करायचा आहे. मला आनंद वाटतो सांगायला की जेव्हा मी हाऊस टू हाऊस करतो तेव्हा मला खाजगीमध्ये बरेचसे लोक बऱ्याचशा काही गोष्टी सांगतात, त्याच्यामुळे त्यांचं जे असमाधान आहे विरोधकांच्याबद्दल ते मला खाजगीमध्ये ते व्यक्त करून दाखवतात. आणि त्याच्या अनुषंगाने मी माझी पुढची जर माझं पॅनल निवडून आलो आणि मी स्वतः निवडून आलो तर ही जी त्यांची नाराजगी नाही तर असमाधान ज्यांचं जर झालं आहे त्याच्यावर मी काम करणार आहे.
तुमचे वडील श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनीही नगराध्यक्ष पदापासून सुरुवात केली होती 1991 साली आणि पुन्हा तुम्ही आता त्याच पावलावरती पाऊल टाकून नगराध्यक्ष पदासाठी उभा राहिला आहे.
बरोबर.
काय कन्सेप्ट आहेत तुमच्या नेमक्या, काय संकल्पना आहेत भविष्यकाळासाठी?
माझं बेसिक प्रिन्सिपल असं असणार आहे, माझं आणि माझ्या सगळ्या सहकारी उमेदवारांचा, की फलटणच्या नागरिकांसाठी क्वालिटी ऑफ लाईफ मला कशी इम्प्रूव्ह करता येईल त्याच्यावर मला काम करायचं आहे. आता क्वालिटी ऑफ लाईफमध्ये त्याच्यामध्ये काय काय येऊ शकतं? पहिली गोष्ट म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर. इन्फ्रास्ट्रक्चर त्याच्यात काय काय येऊ शकेल? रस्ते असतील, पाईपलाईन असतील. फलटणमध्ये सुदैवाने पाण्याची तशी कमतरता नाही आहे, पण काही ठिकाणी उदाहरणार्थ पाणी कमी प्रेशरने येतं आहे, त्याच्यावर काम करणं गरजेचं आहे. रस्त्यांची अवस्था नीट नाही आहे. गेले कित्येक वर्ष प्रशासक होता, प्रशासकाला सुद्धा काम करायची इच्छा होती, पण प्रशासकाला मुद्दाम कोणीतरी सांगितलं गेलं होतं, ते कोण आहे ते तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, की तुम्ही काम करू नका, रस्त्यांची अवस्था अजून वाईट होऊ द्या. कारण त्यांना त्याच्यातनं असं दाखवायचं होतं की आम्ही काम केलं नाही, आम्ही म्हणजे राजेगटांनी काम केलं नाही आणि त्याच्यामुळे रस्त्याची अवस्था अशी झालेली आहे. तर ह्या अशा ज्या मूलभूत सुविधा आहेत त्यांच्यावर फोकस ठेवूनच त्याच्याचबरोबर फलटणमध्ये ग्रीनरी कशी वाढवता येईल, ग्रीन कव्हर वाढवणं फार गरजेचं आहे. कारण आत्ता तुम्ही बघताय आपल्याकडे अनसीजनल क्लायमेट पॅटर्न चालू आहेत. एकदमच पाऊस येतोय, एकदमच थंडी येते, एकदम थंडी जाते, एकदम उकडतंय. ह्याच्यावर काम करणं फार गरजेचं आहे. आणि त्याच्याचबरोबर युवक पिढीला जे इथे 18 ते 30 वयोगट आहे त्यांच्यासाठी काहीतरी सुविधा करून देणं, जॉबसाठी करून देणं, त्यांच्यासाठी सेंटरमध्ये खूप चांगले स्कीम्स आहेत त्याच्याबद्दल त्यांना मार्गदर्शन, माहिती देणं, अशा वेगवेगळ्या पद्धतीतून माझं काम चालू राहणार आहे.
तसं पाहिलं तर गेल्या 30 वर्षांपासून या ठिकाणी आपल्याकडे सत्ता आहे. विरोधक तुमच्यावरती चिखलफेक करतायत की 30 वर्षामध्ये तुम्ही काय केलं नाही.
साधं लॉजिक आहे. 30 वर्ष आम्हाला लोकांनी निवडून दिलंय. आम्ही सत्ता काय अशी चोरून घेतलेली नाही आहे कोणाकडून. ज्या अर्थी लोकांनी आम्हाला 30 वर्ष निवडून दिलं त्या अर्थी आम्ही कामच करत होतो. मग आम्ही जर काम करत नव्हतो आणि तुम्हाला जर एवढी उत्सुकता आहे, नाही तर तुम्ही म्हणता तुमच्यात जास्त क्षमता आहे काम करायची, मग लोकांनी तुम्हाला निवडून दिलं असतं. ज्या अर्थी तुम्हाला निवडून दिलं नाही त्याचा असाच अर्थ होतो की लोकांचा तुमच्या नेतृत्वा नाही तर तुमच्या विजनमध्ये विश्वास नाही आहे आणि कॉन्फिडन्स नाही आहे.
यावेळची जर तुमची नगरसेवकांसाठीचे जर उमेदवार बघितले, अगदी 27 उमेदवार बघितले, तरुण तडफदार चेहरे असतील, उच्च शिक्षित उमेदवार असतील, अशा प्रकारचं तुम्ही समीकरण साधलेलं आहे.
ते बरोबर आहे तुमचं. त्यावेळी आम्ही असा एक निर्णय घेतला की जास्तीत जास्त नवीन चेहऱ्यांना आपण संधी द्यायची, नवीन आणि युवक चेहऱ्यांना आपण संधी द्यायची, असा एक विचार होता. आनंद वाटतो की बरेच लोक त्याच्यात IT graduates आहेत, काही माझ्यासारखे वकील आहेत, काही समाज कार्य करत आहेत. म्हणजे आम्ही खूप एक डायव्हर्स ग्रुप तयार केला आहे. खूप वेगवेगळ्या बॅकग्राऊंड्समधला क्षेत्रातला ग्रुप आम्ही तयार केलेला आहे. आणि त्याच्यामार्फत माझी वैयक्तिक संकल्पना आहे की आम्ही सगळे मिळून काहीतरी नवीन आणि काहीतरी आधुनिक फलटणसाठी करण्याचा आमचा प्रकल्प राहील, नाही तर आमचा प्रयास राहील.
महाराज साहेबांनी परवा सांगितलं की आता खरं तर महाराज साहेबांनी अगोदर इंजिनिअरिंग कॉलेज आणले, त्यानंतर नर्सिंग कॉलेज आणले आहे, MBA college आणले आहेत. आता भविष्य काळामध्ये AI टेक्नॉलॉजीचाही या ठिकाणी फलटण तालुक्यात असेल, परिसरात कशा प्रकारे विस्तार करता येईल, त्या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून कशा प्रकारे या ठिकाणी आपल्याला रोजगार उपलब्ध करता येईल, त्याबद्दलही महाराजांनी परवा बोलले.
खरं बोलायला गेलं तर AI हा कॉन्सेप्टच नवीन आहे, हा इव्हॉल्विंग कॉन्सेप्ट आहे. पण इव्हॉल्विंग कॉन्सेप्ट असल्यामुळे आत्ता जर आपण आपल्या स्टुडंट लोकांना नाहीतर आपले जे ITचे ग्रॅज्युएट्स आहेत त्यांना जर आत्ता जर चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं आणि त्यांना चांगलं एज्युकेशन दिलं ह्याच्याबद्दल, तर मला वाटतं आपण AIसाठी AI स्पेसमध्ये खूप जास्त काम करू शकू. आपल्या मुलांना AIच्या ऑपॉर्च्युनिटीज ज्या कंपन्या आता करतायत, मला वाटतं TCS सर्वात मोठी कंपनी आहे ज्याच्यात AIवर ते प्रचंड इन्व्हेस्टमेंट करत आहेत. तर अशा लोकांबरोबर जर आपल्याला काम करता आलं, TCSचे जर आपल्याला त्यांचे जे इंजिनियर्स आहेत नाही तर त्यांचे जे रिक्रुटर्स आहेत त्यांना आपल्याला इकडे आणून आपल्या मुलांना जर मार्गदर्शन करता आलं तर AIचा आपल्याला फुल फायदा होईल असं मी समजतो. त्याचप्रकारे AIचा आपण नगरपालिकेत कसा फायदा करून घ्यायचा आहे ह्याच्याबद्दलही मला वाटतं आपल्याला जरा कुठल्या तरी योग्य त्या कन्सल्टंटकडून माहिती घेऊन त्याचा वापर करणं गरजेचं आहे. कारण AIचा वापर मला वाटतं सगळ्या फील्डमध्ये होत आहे. मी स्वतः जेव्हा रिसर्च करतो, लॉ रिसर्च करतो, तेव्हा मी AIचा बऱ्यापैकी उपयोग करतो.
आणि ते मला फार फायदेशीर ठरतं.
आपण बघितलं तर गेल्या 30 वर्षापूर्वी फलटण तालुक्याची अशी अवस्था होती की दुष्काळी भाग होता. अनेक गावांना टँकरची सुविधा त्या ठिकाणी द्यावी लागायची. मात्र महाराज साहेबांनी धोम बलकवडीचा कालवा आणला. अतिशय अवघड असला, 14 बोगदे असतील आणि खूप डोंगरातून काढलेला कालवा असेल, शेवटच्या गावापर्यंत पाणी नेलं. संपूर्ण तालुका हा आता कृषीप्रधान झालेला आहे. आणि आता शेतीमध्ये काय तुम्ही नवीन कन्सेप्ट राबवू शकता पुढे भविष्य काळामध्ये?
शेतीमध्ये जसं मी आधीही बोललो होतो, आम्ही कंप्रेस बायोगॅसचा एक प्रोजेक्ट आणत आहोत. कंप्रेस बायोगॅसमध्ये आम्ही शेतकऱ्यांना साधारण 200 ते 300 एकरावर हत्ती घास म्हणजे नेपियर ग्रास हे उगवण्यासाठी आम्ही बऱ्यापैकी लोकांबरोबर काम करत आहोत. नेपियर ग्रासचा फायदा असा आहे की त्याला ऊसापेक्षा साधारण 50% कमी पाणी लागतं. नेपियर ग्रासचा एक मोठा फायदा आहे की तुम्हाला तो साधारण 60 दिवसात तुम्ही क्रॉपिंग करू शकता, त्याचे तोड करू शकता आणि तुम्हाला तसे 4 वेळा तोड वर्षातनं घेता येते. त्याच्यामुळे ह्या प्रकारे एक पर्यायी पीक म्हणून, ऊसाला एक पर्यायी पीक म्हणून आम्ही हत्ती घासावर काम करत आहोत. आणि हत्ती घासाचं बऱ्यापैकी फलटणमध्ये ह्याच्याबद्दल माहिती आहेच, पण अशा प्रकल्पासाठी कधी हत्ती घासाचा वापर केलेला नाही आहे. पण हे एक आधुनिक काहीतरी आम्ही करायला बघत आहोत.
आता पुन्हा एकदा नगर परिषदेच्या याच्याकडे जाऊया. एक उच्च शिक्षित चेहरा म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातंय. तुमचं शिक्षण सांगा जरा एकदा पुन्हा एकदा, कारण बऱ्याच लोकांना माहित नाही.
नाही, मी एकतर सिम्बॉयसिसमधनं पासआउट झालो आहे, शाळा आणि कॉलेज. माझं BSL LLB ही डिग्री आहे. मी LLM केलेलं नाही आहे, कारण LLM practising लॉयरला करायची जरूरत नसते. तुम्ही जर अकॅडमिक्स नाही तर प्रोफेसर होणार असाल तर LLMची तुम्हाला काहीतरी त्याचा फायदा होतो. त्याच्यामुळे मी BSL LLB केलेलं आहे. गेले 10-15 वर्ष मी मुंबईमध्ये प्रॅक्टिस करत होतो. माझी पहिली लॉ फर्म होती, त्याचं नाव होतं AZB and partners आणि माझ्या मॅनेजिंग पार्टनर एक जिया मोदी नावाच्या आहेत. त्या फार एक खूप नामवंत वकील आहेत. त्यांची प्रसिद्धी मला वाटतं जगभर आहे. त्यांच्याबरोबर मी काम केलेलं आहे. त्याचप्रकारे माझी दुसरी जी लॉ फर्म होती त्याचं नाव होतं DMD advocates. त्याच्याही मॅनेजिंग पार्टनर एक फरिश्ते सेठना नावाचे आहेत. मी अशा बरेच विद्वान आणि फारच चांगल्या आणि उत्कृष्ट म्हणजे अगदी उच्च दर्जाच्या वकिलांबरोबर गेले 10-15 वर्ष काम केलेलं आहे.
फलटण शहरामध्ये तुम्ही आता सर्वत्र फिरत आहात. खरं तर योगायोगाने तुम्हाला कार्यकालही वाढवून मिळाला, प्रचाराला लोकांपर्यंत जात आहेत. लोकांमधून काय भावना येत आहेत नेमक्या?
लोकांना लोक खरंच बोलायला गेलं तर कंटाळलेले आहेत. गेले 5-7 वर्ष ज्या पद्धतीने विरोधकांनी म्हणजे कायद्याला हायजॅक केलं आहे असंच म्हणावं लागेल. ज्या पद्धतीने शासकीय यंत्रणांचा गैरवापर होत आहे, लोकांवर वाटेल त्या केसेस लावल्या जात आहेत, एक्स्टॉर्शनचे प्रचंड प्रकार होत आहेत, भयानक प्रकार होत आहेत. ह्याच्यामुळे मला वाटतंय की लोकांना आता बदल हवा आहे. लोकांना कुठून तरी आतनं भावना आहे, ते बोलून दाखवत नाहीत, कारण ह्या लोकांची दहशत इतकी प्रचंड आहे की कोणी बोलून दाखवलं की लगेच फोन जातो, नाही लगेच धमकी येते, नाहीतर लगेच तुमचा व्यवसाय बंद पडेल, बिझनेस बंद पडेल, दुकान बंद पडेल, अशा सगळ्या धमक्या येतात. तर लोकांना कुठेतरी आता कंप्लीट बदल हवा आहे आणि ह्या लोकांना, आमच्या विरोधकांना त्यांना त्यांच्याबद्दल काही कॉन्फिडन्सच राहिलेलं नाही, असं माझं मत आहे आणि असं मला तरी जाणवतं जेव्हा मी प्रचार करतोय.
बाबा, मागच्या 1.5 महिन्यापूर्वी फलटण शहरातील एका उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असलेल्या महिला वैद्यकीय अधिकाऱ्यांनी आत्महत्या केली होती, त्याबद्दल काय सांगाल?
एक अत्यंत दुःखद आणि दुर्दैवी घटना फलटण शहरामध्ये झाली होती. जेव्हा माझ्या वडिलांकडे सत्ता होती, जेव्हा माझ्या वडिलांकडे पद होतं, त्या काळी फलटणची सुरक्षा आणि फलटणचं एक नाव होतं. त्याच्यामुळे बरेचसे अधिकारी वर्ग आनंदाने, उत्साहाने म्हणायचे की आम्हाला फलटणमध्ये पोस्टिंग द्या. विरोधकांनी आता एक असं वातावरण तयार केलं आहे जेणेकरून इकडचे जे अधिकारी आहेत ते इकडे राहायला सुद्धा कंटाळा करतायत, त्यांना भीती वाटत आहे, त्यांच्यावर प्रचंड दबाव यंत्रणा वापरली जात आहेत, त्यांना धमक्या दिलेल्या जात आहेत, त्यांच्याबरोबर चुकीच्या भाषेत त्यांना बोललं जात आहे. तर एकंदरीत अशा वातावरणात जर आपण, मला नाही वाटत फलटणच्या नागरिकांना राहायला आवडेल, कोणालाच राहायला आवडणार नाही अर्थात. आणि मला वाटत नाही फलटणच्या नागरिकांना अजूनही असं वाटतं की फलटण आता एक सुरक्षित ठिकाण आहे. काही दिवसापूर्वीच तुम्ही बघितलं असेल की एका डॉक्टरांना सुद्धा कोणीतरी मारहाण केली. आता ते कोणी मारहाण केली, काय झालं ते सगळ्यांनाच माहिती आहे, त्याच्यामुळे मी काय त्याच्याबद्दल बोलणार नाही. पण हे अजून एक उदाहरण आहे की फलटणमध्ये फलटणचं नाव, रेप्युटेशन किती खराब होत चाललेलं आहे. चुकीच्या हातामध्ये जर सत्ता दिली तर त्याचे दुष्परिणाम तुम्ही स्वतः आता बघत आहात.
निंबाळकर विरुद्ध निंबाळकर असा सामना होतोय. 2004-5 साली एकदा असाच सामना झाला होता. आपले महाराज साहेब विधानसभेला उभा होते आणि त्यांच्या विरोधात माजी खासदार रणजितदादा त्या ठिकाणी उभा होते. पुन्हा त्यानंतर आता 2025च्या एंडिंगला आता निंबाळकर विरुद्ध निंबाळकर सामना होतोय, कसं बघता याकडे?
नाही, मला काही फरक पडत नाही ते निंबाळकर असतील नाही तर दुसरं कोण असेल. मला एवढं माहिती आहे ते चुकीचं नेतृत्व आहे. आम्ही न्याय आणि अन्यायाची फाईट आहे ही. आम्ही न्यायाच्या साईडने आहोत, ते अर्थात अन्याय करत आहेत लोकांवर. आणि ह्याच्यामध्ये म्हणजे ते निंबाळकर असो नाही तर दुसरा कुठलाही माणूस असो, ह्याच्याबरोबर असे जे चुकीचं नेतृत्व आहे त्याच्या विरोधात आम्ही लढा करणारच.
दिवसेंदिवस बेरोजगारीचा प्रश्न मोठ्या प्रमाणात पुढे येत आहे. बेरोजगारी संपवण्यासाठी काय कन्सेप्ट आहे तुमच्याकडे?
बेरोजगारी संपवण्यासाठी मला 2-3 गोष्टी माझ्या डोक्यात आहेत. एक तर कमिन्समुळे जो इनडायरेक्ट बेनिफिट नागरिकांना मिळत आहे, माझं अजूनही मत आहे की फलटणच्या लोकल लोकांनी त्या इनडायरेक्ट बेनिफिट फुल कपॅसिटी नाही तर फुल पोटेन्शियलसाठी घेतलेलं नाही आहे. मग त्याच्यासाठी मला त्यांना मार्गदर्शन करायचं आहे. तर तुम्ही विचाराल की इनडायरेक्ट म्हणजे काय, तर इनडायरेक्ट म्हणजे इकडे जी बाहेरनं जी लोकं आली आहेत ही बरीचशी लोकं शहरातनं आलेली आहेत. त्याच्यामुळे त्यांना शहरामध्ये ज्या सुविधा मिळवून देतात तशा टाईपच्या सुविधा मिळवून देणं हे गरजेचं आहे. त्याच्याकडे बाहेरची लोकं जास्त फलटणमध्ये अट्रॅक्ट होतील आणि त्याच्यामुळे इकडच्या लोकांचा व्यवसाय आणि उत्पन्न वाढेल. त्याचप्रकारे जसं मी आता बोललो, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ऑन्टरप्रिनरशिप आणि स्टार्टअपसाठी प्रचंड स्कीम झालेल्या आहेत. त्याच्याबद्दल किती लोकांना माहिती आहे मला माहीत नाही आहे. आपण एक काही म्हटलं तरी ॲग्रिकल्चर बेस्ड इकॉनॉमी आहोत फलटणमध्ये. तिथे आपल्याला जर कुठल्या तरी एका चांगल्या कन्सल्टंटबरोबर टायअप करून लोकांना आणि शेतकऱ्यांना मार्गदर्शन करता आलं की तुम्ही तुमचे प्रोडक्ट्स आणि तुमच्या शेतात काय तुम्ही उगवता त्याचं जास्त एक्सपोर्ट करता येईल, ह्याच्यावर एक मला वाटतं एक फार इंटरेस्टिंग कॉन्सेप्ट राहील. त्याच्याचबरोबर युवकांसाठी जे ग्रॅज्युएट्स होत आहेत, आमचं असं विजन असणार आहे की ह्या लोकांना फलटणच्या बाहेर न जाता फलटणमध्येच जास्तीत जास्त नोकऱ्या मिळाव्या.
अजून एक प्रश्न बाबा असा आहे की आपण जर बघितलं फलटणच्या आजूबाजूला असलेले जाधववाडी असेल, कोळकी असेल, या ठिकाणी मोठ्या संख्येने माण तालुका असेल, खटाव तालुका असेल, आजूबाजूच्या तालुक्यातून लोक येऊन राहतात आणि त्यांना या ठिकाणी शिक्षण मिळतंय, सुविधा मिळत आहेत, याबद्दल काय सांगाल?
पहिली गोष्ट, विरोधक म्हणतात सातत्याने आम्ही विकास केला नाही. विकास झाला नसता तर बाहेरची लोकं आलीच नसती. आता माण म्हसवडची ती लोकं इकडे काय येत आहेत त्याचं कारण तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे. तिकडचं जे चुकीचं जे राजकारण चालू आहे त्याच्यामुळे लोकांनी तिथे राहायचा इंटरेस्टच राहिलेला नाही. त्यांना कुठेतरी सुरक्षित राहायचं म्हणून ते फलटणमध्ये येत आहेत. हां बोल.
हां, त्यानंतर एक असा एक प्रश्न येतो, राजघराण्यामध्ये जातीवादाचा कुठंच प्रश्न येत नाही.
आम्ही जातीवाद कधी केलेलाच नाही आहे. आमच्या घरामध्ये ती परंपराच आहे की सगळ्याच जाती आमच्यासाठी समान आहेत आणि त्याच्यामुळे ही म्हणजे हास्यास्पद गोष्ट आहे. विरोधक जर म्हणत असतील की आम्ही जातीवाद करतो, आम्हाला जातीवाद करण्यामध्ये काही इंटरेस्ट नाही आहे. आम्ही सगळ्या समाजाला एक अखंड समाजच मानतो आणि आम्हाला आजपर्यंत जेव्हा ज्या ज्या गोष्टी मी माझ्या काकांकडनं नाही तर माझ्या वडिलांकडनं शिकलो आहे, त्याच्यात हे नक्की आहे की सगळ्यांना इक्वल ट्रीटमेंट द्यायची, कोणालाही जास्त फेवर करायचं नाही, कोणालाही जास्त कोणालाही त्रास द्यायचा नाही.
अजून एक राजघराण्याकडे बघितल्यानंतर आपण सगळे जे तुम्ही असाल, महाराज साहेब असतील, विश्वजित राजे असतील, सत्यजित राजे, एक साधी राहणी तुमची आहे आणि उच्च विचारसरणी असेल, लोकांमध्ये लोक तुम्ही सतत लोकांमध्ये असता, याबद्दल काय सांगाल?
हे बघा, मला काही शोषा करायची हौस नाही आहे. आता हे माजी खासदार तुम्ही बघितलं असेल, त्या मागे त्या पोलीसच्या गाड्या काय असतात, ते काहीतरी तो हॉर्न वाजवतो, तो सायरन वाजवतो, असला शोषा आम्ही कधी केलेला नाही आहे. माझ्या वडिलांकडे सुद्धा जेव्हा पद होतं तेव्हा त्यांनी अगदी ते पद साधेपणातच भोगलं आणि तीच प्रथा आम्ही पुढे आता चालवत आहोत.
शेवटचा प्रश्न, फलटणकर मतदार असतील, कार्यकर्ते असतील, नागरिक असतील, यांच्यासाठी काय आव्हान कराल?
पहिली गोष्ट म्हणजे मी सगळ्या नागरिकांना माझी कळकळीची विनंती राहील की तुम्ही मतदानाच्या दिवशी तुमचं मतदान द्या. मतदान करण्याचा हक्क हा फार महत्त्वाचा हक्क आहे. बरेचसे असे देश आहेत जिथे तुम्हाला मतदान करण्याचा हक्कही मिळत नाहीत, त्याच्यामुळे हा तुमचा खूप मोठा हक्क आहे आणि त्या हक्काचा तुम्हाला एक कर्तव्य आहे लोकशाही टिकवण्यासाठी की तुम्ही या हक्काचा पुरेपूर फायदा घेऊन मतदान करायला हवं. कार्यकर्त्यांना मी एवढंच सांगेन की तुमच्यावर विरोधक वेगवेगळ्या प्रकारचं प्रेशर टाकायला बघतील, वेगवेगळ्या प्रकारचे धमक्या, पोलीस केस, हे ते करायचे ते प्रयत्न करतील. त्याला अजिबात भ्यायचं काही कारण नाही आहे, कारण आता आपण ज्या पक्षामध्ये आहोत तिथे आपल्याला एक फार स्ट्रॉंग आणि अत्यंत डॅशिंग लीडर मिळालेला आहे एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गातनं. तर त्याच्यामुळे मी त्यांना एवढंच विनंती करेन की बिंदास राहा, जास्तीत जास्त प्रचार करा, लोकांपर्यंत पोचा, आपलं चिन्ह पोचवा आणि जास्तीत जास्त आपल्या गटातल्या उमेदवारांना विजयी करा.
नक्कीच, ज्या प्रकारे 1991-92 साली महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीला प्रारंभ केला होता, त्याच पार्श्वभूमीवरती त्यांचे सुपुत्र असलेले आणि उच्च विद्या विभूषित ॲडव्होकेट श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर या ठिकाणी आता पुन्हा एकदा फलटणच्या राजकीय पटलावरती प्रवेश करत आहेत. थेट नगराध्यक्ष पदासाठी ते यावेळेस सामोरे जात आहेत आणि 20 तारखेला नगर परिषदेची निवडणूक या ठिकाणी संपन्न होत आहे. फलटण तालुक्याच्या राजकारणामध्ये असेल, समाजकारणामध्ये असेल, शेती क्षेत्रामध्ये असेल, बेरोजगार युवकांना जास्तीत जास्त रोजगार कसे उपलब्ध करून देता येतील हे त्यांनी या ठिकाणी स्पष्ट केलेले आहे. त्यामुळे आता आगामी काळामध्ये 21 तारखेचा निकाल हा कोणाच्या बाजूने लागणार, श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर, रामराजे नाईक निंबाळकर यांच्या पावलावरती पाऊल ठेवून नगर परिषदेमध्ये प्रवेश करणार का, हेही पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटण यूट्यूब चॅनलसाठी, फलटण.